कमीत कमी घ्यावं असं 2000च्या पुढे, कमीत कमी 2500च्या पुढे बोकड खरेदी केलं पाहिजे. कमी जास्त पण लहान घेतलं तर त्याची सुधारणा होत नाही.
बोकड आपल्या फार्मवर असतात,
फक्त 3 महिने पालन करतो आम्ही ह्या बोकडांचं.
3 महिने पालन करता.
हो, प्रतिकारक शक्ती जी जास्त जी आहे ती म्हणजे शक्यतो करून त्यांना म्हणजे असं कुठल्या प्रकारचा रोग येत नाही किंवा काय होत नाही.
सकाळी 1 ते 2 तास काम करून संध्याकाळी 1 ते 2 तास काम करून आपण बोकड पालन चांगलं करू शकतो.
हो, प्रतिकारक शक्ती जी जास्त जी आहे ती म्हणजे शक्यतो करून त्यांना म्हणजे असं कुठल्या प्रकारचा रोग येत नाही किंवा काय होत नाही.
तर किती फार्म आहेत सगळे?
आमच्या आता सध्या 5 फार्म आहेत.
5 फार्म आहेत. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला. नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी बळीराजा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शेळी पालन जेवढा सोपा व्यवसाय वाटतो त्यात तेवढ्या अडचणी आहेत. तर शेळी पालनातले प्रमुख अडचण म्हणजे आपल्याला नफा मिळण्यास लागणारा उशीर. आपण जर शेळी पालन चालू केलं तर आपण लहान शेळ्यापासून सुरुवात करतो का, तर आपण बंदिस्त शेळी पालन करणार आहोत. आपण सुरुवातीला फक्त 5 महिन्याच्या शेळ्या खरेदी करतो, म्हणजे त्यांचं वय 5 महिन्याच्या पाठी. तर 5 महिन्याच्या आपण पाठी खरेदी केल्यानंतर त्यांच्या त्या परत मोठ्या होऊन माजार येऊन गाभण राहून त्यांची करडे तयार होऊन ते विक्रीसाठी येण्यासाठी आपल्याला कमीत कमी एका शेळीला 1.5 वर्षाचा कालावधी लागतो. त्यानंतर आपल्या हातात पैसा येतो. त्यातही करड्यांचे मृत्यूकाली शेळीचं गाभण आलं किंवा अन्य अडचणी आल्या. पण या व्यतिरिक्त जर आपल्याला लवकर नफा कमवायचा आहे, पण आपल्याला शेळी पालन करायचे आहे, पण शेळींची निवड न करता आपण बोकडाची निवड करू शकता. म्हणजेच काय तर बोकड पालन. तर बोकड पालन करून आपण किती दिवसात डबल नफा कमवू शकता आणि बोकड पालनाची सुरुवात कशी करावी याची आज आपण यशोगाथा पाहणार आहोत. तुमचं पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार, माझं नाव गणेश दगडू मुरकुटे, राहणार कोरेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
तर तू बोकड पालन करण्या अगोदर तुमचा व्यवसाय काय होता? तू काय करायचा या व्यवसाय आधी?
माझा बोकड पालनाच्या अगोदर शेती व्यवसाय होता.
शेती व्यवसाय होता.
हो,
तर आपण शेती करून बोकड पालनाकडे का वळला, त्याचं कारण काय?
कारण गायधंदा काय परवडत नाही सध्या, म्हणून थोडंसं वेगळं करावं म्हणून शेळ्याही पाळल्या. पण शेळ्यांमध्येही जास्त म्हणजे काय असं परतळ दिसली नाही, म्हणून आम्ही एक प्रयोग करून बघितला हा, तर त्याच्यामध्ये आम्हाला थोडंसं यश आलं, व्यवस्थित वाटलं, त्याच्यामुळं आम्ही आता ह्याच्याकडे वळालो.
हा हा. तर किती वर्षापासून आपला बोकड पालन चालू आहे?
आता माझं हे 2 वर्षापासून चालू आहे.
2 वर्षापासून चालू आहे.
हो,
तर आपण या बोकडाची खरेदी कुठं करता?
ह्या बोकडाची खरेदी राशीन, जामखेड ह्या ठिकाणी आम्ही करतो.
तर त्या बाजारची थोडी माहिती सांगावी की ते बाजार कधी असतात?
राशीनचा बाजार आज म्हणजे मंगळवारी असतो आणि जामखेडचा बाजार शनिवारी असतो.
हां, शनिवारी असतो.
हो
तर तिथं आपण या बोकडाची खरेदी करतात.
हो हो.
तर प्रेक्षकांनो, मी जेव्हा राशींच्या बाजारात शूट घेत होतो की बाजारची माहिती, त्यावेळेस सर तुम्ही मला भेटले होते, त्यावेळेस आपली ओळख झाली व आपण आता फार्मवर आलो.
हो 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 हो.
तर त्या बाजारात आपण ज्या बोकडांची खरेदी केली त्याची सरासरी किंमत काय होती?
सरासरी 3000 3200 ह्या हिशोबात, 3500च्या आतमध्ये.
3500 रुपयाच्या आतमध्ये.
आतमध्ये हा.
आणि कमीत कमी किती रुपयाला भेटतं बोकड?
कमीत कमी घ्यावं असं 2000च्या पुढे, कमीत कमी 2500च्या पुढे बोकड खरेदी केलं पाहिजे. कमी जास्त पण लहान घेतलं तर त्याची सुधारणा होत नाही.
तर आपण आता टप्प्याटप्प्याने आपण मुलाखत घेऊ. तर सर, बोकडांची खरेदी करताना कोणती काळजी घ्यायला हवी की आता हा बोकड चांगला आहे, हा बोकड वजनवाढ होणार नाही, आपल्याला कसं लक्षात येतं?
कारण बोकडाचं अंगावर असणारं तेज, त्याचं वजन, त्याचं रूप, म्हणजे त्याच्या हावभाव बघून बोकड खरेदी केलं पाहिजे.
आणि बोकड खरेदी करताना आपण काही वेळेस काय होतं, आपल्या फसवणूक होती, तर ती फसवणूक रोखण्यासाठी समजा आपल्याला वय समजण्यासाठी किंवा त्याची जात समजण्यासाठी आपण असं काही नियोजन आहे आपलं की अनुभवावरूनच आपल्या लक्षात आलं त्यात?
हो हो. नाही, अनुभवावरूनच आपल्याला जसं योग्य वाटेल तसं आम्ही खरेदी करतो होतो. बाबा हे सुधरू शकतं, हे खराब नाही होऊ शकत, असं ह्या हिशोबाने. बाकी दुसरं तर काही नाही. म्हणजे आम्हाला
आपण किती बोकडाची खरेदी करतात एका वेळेस?
एका वेळेस 20-22 असं छोटंसंच आमचं शेळीपालन आहे. आम्ही जास्त मोठं नाही केलं अजून, ह्याच्यामध्येच आमचं अजून म्हणजे चाललंय. आम्ही ह्याच्यामधूनच प्रयोग करत करत पुढे जाणार आहोत. पण सध्याच्याला आम्ही 20 बोकडाच्या 15-20 बोकडाची खरेदी करून त्याचा सांभाळ करून विकतोय सध्या.
आता आपले जे बोकड आहेत ते 20 बोकड आहेत, तर आपण ते सरासरी 3000 रुपयांनी खरेदी केले होते.
हो, 20 बोकडे आहेत. 3000 रुपये.
तर ते आता आपल्या फार्मवर आपण आणले, तर ह्यांचं आपण पालन किती दिवस करतात, किती दिवस ते बोकड आपल्या फार्मवर असतात?
हो. फक्त 3 महिने पालन करतो आम्ही ह्या बोकडांचं.
3 महिने पालन करतात.
हो
तर 3 महिन्यानंतर आपण याची विक्री करता.
हो.
तर 3 महिन्याचा आपण सांभाळ करण्यासाठी त्यांचं आपण चारा व्यवस्थापन आपण म्हणतो, तर चाराचं नियोजन काय केलेलं आहे, त्यांना आपण काय काय खायला टाकता?
हां. चाऱ्याचं नियोजनाला सुबाबळ आहे आणि घास, मका वगैरे आणि गुळवेल, लिंबाचा पाला अशा आम्ही चारा त्यांना देतो.
हां.
खुराक म्हणून गहू आणि पेंड चारतो.
खुराक पण गहू आणि पेंड. तर आपण खुराक त्यांना कधी देता?
खुराक सकाळी आणि संध्याकाळी 2 टाइम खुराक देतो.
2 टाइम खुराक देता. तर ते खुराक प्रति बोकडाला आपण किती देता, काय असं नियोजन आपलं?
नियोजन तरी प्रति बोकडाला कमीत कमी 100 ग्रॅमच्या आसपास, जास्त नाही देत.
100 ग्रॅमच्या आसपास देता.
हा, 100-150 ग्रॅमच्या आसपास.
आणि तो भिजून देता का आपला कोरडा सुका देता?
नाही, असं सुक्क सुक्कच. हो.
तर त्याचं प्रमाण कसं असतं आपलं, किती प्रमाणात देता आपण, म्हणजे मका किती, बाजरी किती, जे असं
असं बाजार नाही, आम्ही दोन्ही मिळून 100-150 ग्रॅमच्या आसपास एका गाडाला येईन असं एवढ्या मापामध्ये आम्ही असं अंदाज पंची देतो असं.
एक अंदाज येतो समजा फिक्स असं काय नाही.
हा हा, फिक्स नाही असं काय.
आणि जर आपलं चाऱ्याचं जे आपलं नियोजन आहे ते सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपण कसं नियोजन आपल्या शेळी पालनाचं,
सकाळी 3-4 वेळेस आम्ही ह्यांना सकाळी पोट भरून खायला देतो.
ते टाइम टेबल कसं आहे आपलं, थोडं डीपमध्ये सांगा.
सकाळी 6 ते 7, 7 7:30 वाजेपर्यंत आम्ही त्यांना मोकळं सोडतो, उन्हात सोडतो.
उन्हात सोडता, तर ते उन्हात सोडण्यामागे कारण काय?
उन्हात सोडलं मग कसं बाहेर थोडंसं आता जाळीमधून बंदिस्त आहेत आता, त्यांना थोडंसं असं खुल्या वातावरणामध्ये सोडलं म्हणजे ते थोडंसं इकडे तिकडे फिरतात, ते थोडं फ्रेश होतात, त्यांच्यावर ऊन पडतं, म्हणजे त्यांची रोग पडणारी प्रतिकारक शक्ती जी जास्त जी आहे ती म्हणजे शक्यतो करून त्यांना म्हणजे असं कुठल्या प्रकारचा रोग येत नाही किंवा काय होत नाही.
त्याच्यावर ऊन पडतं.
त्यांना मग बाहेर सोडतो.
त्यामुळे त्यांना आपण ते बाहेर सोडतो. तर आणि त्याच्यानंतर आपण त्यांना चारा किती वेळा टाकता आपण टायमिंगनुसार?
चारा त्यांना सकाळी 8 ते 10 या 2 तासामध्ये आम्ही त्यांना पोटभर चारा घालतो.
8 ते 10, 10च्या नंतर.
8 ते 10 2 तासात. 10च्या नंतर आम्ही दिवसभर त्यांना काहीही चारा देत नाही. डायरेक्ट संध्याकाळी मग 7च्या नंतर चारा 9 वाजेपर्यंत त्यांना 2 तास परत देतो आम्ही.
एवढं मधला जो एवढा मोठा गॅप आहे, एवढा मधला जो मोठा गॅप आहे त्याच्यामध्ये त्यांना काहीच टाकत नाही तुम्ही?
त्याच्यामध्ये काहीच टाकत नाही.
आणि मग वजन वाढ कसं काय होईल सर कमी
वजन वाढ म्हणजे त्यांनी जे सकाळी खाल्लंय त्याची पण त्याची पचनता झाली पाहिजे, त्यांनी रोज केला पाहिजे.
ते पचतं त्यांना?
सारखं सारखं खायला जर टाकलं तर त्यांची पचनक्रिया म्हणजे खराब होते आणि म्हणजे ते नुसतं खातात.
होत नाही. आता तुम्ही आता हा प्रयोग केला आहे, यशस्वी आहे, त्यामुळे तुम्ही जे सांगताल ते तुमच्या अनुभवावरूनच आहे की प्रयोग केल्यानंतर 2 वर्षाच्या अनुभवानंतर आपण हे सांगत आहात.
हो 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 हो
म्हणजे मधला जो गॅप होतो तो त्यांना ते अन्न पचण्यासाठी आपण ठेवलेला आहे.
हो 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 हो
तर आपलं त्यांना जो आपण जो चारा टाकतात तो फक्त सकाळी आणि संध्याकाळी, मधल्या पिरियडमध्ये काही टाकत नाहीत.
हो सकाळी संध्याकाळी काय नाही नाही.
आपण जे बोकडाची खरेदी करता ते कोणत्या जातीचे असते सरासरी?
हो, सरासरी असं काही नाही. तर समजा आता बोकडा तर कसं क्रॉस जातीचे पण आता बाजारामध्ये येतात, क्रॉस जातीचे पण असे म्हणजे प्युअर नसल्यामुळे त्यांना आता हे सध्या गावरानच्या भावामध्ये ते द्यावं लागतं, त्यामुळे गावरान आणि असे मिक्सिंग आम्ही भरतो समजा.
हा, म्हणजे मिक्स किंवा गावरान बोकडं आपल्याकडे भेटतात.
हा हा
तर आपण ह्यांना जर जे आजारपणाचं काय अडचण येते का, आजारपण आले काय, मृत्यू झाले आपल्या कधी बोकडाची?
मरतूक तर झाले, पण असं म्हणजे काही त्यांना म्हणजे जास्त सर्दी वगैरेच, खोकला असं ठसकले ह्या गोष्टींपासून थोडंसं म्हणजे त्यांना जपावं लागतंय.
आतापर्यंत कधी बोकड मिळाला आपल्या फार्मवर?
हो, मेला की.
किती मिळालं त्याला? आपण आजारपणावर समजा जर सर्दी झालं,
नाही, आम्हाला ते समजा जाणून चाललंय समजा का मेलं ती.
हा हा, समजा बोकडाला सर्दी झालं किंवा ठसक झालं, ह्याच्यावर आपण उपाय काय करता?
हां हां. ह्याच्यावर औषध
औषध कोणते औषध त्याच्यावरले आपल्याकडे कोणते का आपण डॉक्टरला बोलवता?
डॉक्टरलाच विचारून म्हणजे आम्ही हे करतोय.
मग डॉक्टरला विचारून करता, स्वतः जास्त काही लक्ष घालत नाही, म्हणजे जे रिस्क घेत नाही, फक्त औषधं डॉक्टरच्या सल्ल्याने आपण देतात.
हो, नाही नाही नाही, रिक्स घेत नाही जास्त. हो हो हो.
तर आपण समजा त्याला जे आजारपण येऊ नये म्हणून आधी काय काळजी घेता का की आजारपण येऊ नये त्यामुळे काही?
येऊ नये म्हणून असं काही नाही, म्हणजे असं त्यांना फक्त टाइम टू टाइम खाना आणि 2 टाइम आम्ही त्यांना बाहेर सोडतो आणि खुराक वगैरे सगळं म्हणजे त्यांच्या टायमानुसार, बाकी व्यतिरिक्त काय आम्ही काळजी नाही घेते.
तर मित्रांनो, बोकड पालन चालू करताना फक्त खरेदी व्यवस्थित झाली पाहिजे. सरासरी आपल्याला 2,500 रुपये, 2,500 ते 3,500 पर्यंत बोकडाची किंमत असते, ती 3,000 रुपयाला भेटून जातं आपल्याला. तर त्याचं नियोजन सरने सांगितल्याप्रमाणे आपण 4 ते 5 प्रकारचा चाराची लागवड करू शकता. या व्यतिरिक्त जो झाडपाला असतो तोही त्यांना टाकावा, कारण शेळी झालं, बोकड झालं, हे 12 जातीचा पाला खाणारा प्राणी आहे, त्यामुळे त्यांना 1 ते 2 चाऱ्यावर भागत नाही, तर सुका चारा द्यावा. सर, आपण याला सुका चाऱ्याचं काय नियोजन केलं आहे का?
तुरीचे बुसकट चारतो आम्ही यांना.
तुरीचं बुसकट, अजून कोणते बुसकट?
नाही, बाकी दुसरं काही नाही. सध्या तर तुरीचं बुसकट देतोय आम्ही.
बाकीचं काहीच नाही. तुरीचं बुसकट वर रानातील इकडे तिकडचं गवत समजा.
हो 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 हो
आणि आता आपण 3,000 रुपयाला जर बोकडाची खरेदी केला आपण, तर त्याची विक्री किती हजार रुपयाला होते?
हो. दामदुप्पट, सरासरी दामदुप्पट होते.
दामदुप्पट, सरासरी दामदुप्पट का त्याच्यापेक्षा कमी जास्त काही?
थोडंफार नॉर्मल, पण काही करडे मोठे असतात, काही करडे छोटे असतात, त्यामुळे ती लेवलमध्ये साठामध्ये जातात.
दामदुप्पट नफा होतो.
दाम दुप्पट नफा होतो.
तर आता जे आपण 20 बोकडे घेतले तर आपण 3,000 रुपयाने घेतले होते, बरोबर?
हो हो हो
तर 3 दोन्ही 60,000 रुपयाची आपण खरेदी केली होती, तर आता त्याची 3 महिन्यात 1,20,000 रुपये होणार.
हो. 20,000. हो.
म्हणजे 3 महिन्यात आपले पैसे डबल होण्यास काही अडचण येत नाही.
दाम डबल, काहीच काहीच नाही अडचण येत.
मग शेळी पालनापेक्षा बोकड पालन खरंच फायदेशीर आहे सर.
तर तसं नाही, म्हणजे आता प्रत्येकाचा अनुभव अलग अलग असतो.
हम्म, हम्म.
काहींना ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, काहींना शेळी पालनामध्ये इंटरेस्ट असतो.
हम्म, हम्म.
तसं आमच्या हिशोबाने तर म्हणजे आमच्या अनुभवातून चांगला आहे.
हम्म, हम्म. तर तुमच्याकडे शेळ्या आहेत का काही?
शेळ्या आहेत एक दोन आहेत फक्त, म्हणजे असं जास्त नाही आम्ही पाळलेल्या.
म्हणजे बोकड पालनावर आपण जास्त भर दिलाय.
हो, भारलेलं आहे.
तर तुम्ही आधी म्हणले तुम्ही कंपनीत कुठे कामाला होता काही, तर कुठे होता आपण कंपनीत कामाला?
हो हो. मी पहिला मुंबईला होतो.
तर मुंबईहून आपण इकडं ह्या ठिकाणी वळले, तर तुम्हाला बोकड पालनाकडे तर तिथल्यापेक्षा इथं फायदा वाढतो काही?
हो हो, वाटतो ना.
परत आपण समजा आपण गावाकडे राहता, त्याचबरोबर आपण शेतीतलं कामही होत असतं,
हो. शेतीतलंही काम होतं आणि त्याला जोडधंदा म्हणून हे पण चालू केलंय.
हे पण चालू केलं.
हो.
तर जे नवीन युवक आहेत ज्यांना समजा नोकरी लागत नाही, आता आपण भरपूर युवक पाहतो की बेरोजगार आहेत, की प्रत्येक गावात 5-50 पोरं चौकात बसलेले असतात, तर अशा युवकांना आपण काय सांगू शकता की बोकड पालनच नाही, कोणता व्यवसाय करा किंवा बोकड पालन करा, आपलं त्यांना काय मार्गदर्शन असेल?
हम्म. हो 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 हो. काय नाही, बोकड पालन जरी केलं तरी व्यवस्थित आहे, शेळी पालन ही जरी केलं तरीही चांगलं आहे.
हम्म, हम्म.
किंवा असं म्हणजे काय नाही की बाबा हाच व्यवसाय केला पाहिजे असं काहीच नाही.
हम्म, हम्म.
ज्या त्या आपल्या आपल्या आवडीनिवडीनुसार व्यवसाय केला पाहिजे, आवडीनुसार केला पाहिजे, कारण ती गोष्ट आपण मन लावून काम करू शकतो तिथं.
आवडीनुसार केला पाहिजे. हम्म, हम्म.
त्यामुळे ती आवडीनिवडीनुसार आपण आपल्या पद्धतीने व्यवसाय केला पाहिजे.
हम्म. तर सर तुमचा बोकड पालनाचा कानमंत्र काय असेल, की एक ब्रीदवाक्य समजा आपलं एक, की बोकड पालनासाठी सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे? हम्म.
त्यांची योग्य खरेदी झाली पाहिजे,
हम्म, हम्म.
त्यांचं संगोपन व्यवस्थित, त्यांचं जी चाऱ्याची व्यवस्था आहे ती टाइम टू टाइम झाली पाहिजे, त्यांचं संगोपन त्यांचं व्यवस्थित झालं पाहिजे.
हम्म, हम्म.
बाकी दुसऱ्या याच्या व्यतिरिक्त असं म्हणजे काय त्याच्यामध्ये असं जास्त रिस्क सारखं ना काही नाही.
म्हणजे बोकड पालनात सर एवढा अडचण येत नाही जेवढ्या शेळी पालनात येतात तेवढा.
नाही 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 नाही.
सकाळी 1 ते 2 तास काम करून संध्याकाळी 1 ते 2 तास काम करून आपण बोकड पालन चांगलं करू शकतो.
हो हो.
तर ह्यांची विक्री कुठे करता आपण?
विक्री ह्याची व्यापारी जागेवर येतात.
इथे येतात.
हो.
तर त्यांची विक्री आपण किलोप्रमाणे करतात का ते हा नागाप्रमाणे?
नाही, नगाप्रमाणे विक्री होते, नगाप्रमाणे.
आणि आपण किंमत त्यांना आधी सांगता का ते आपल्याला किंमत सांगतात?
नाही, आपण आधी सांगायची किंमत.
ते आपण कशी सांगता अंदाजे किंमत?
आता अंदाजे आपण थोडी जास्तच सांगतो की आता समजा इकडं आपल्याला माहिती आहे, अगोदर आम्ही समजा एक बाजारला जातो, काय लेव आपले बोकडं काय क्वालिटीची, मग त्या बोकडांची किंमत काय आहे आता बाहेर, त्या हिशोबाने ह्यांना सांगताना थोडंसं जास्त सांगायचं, मग आपल्या लेवलप्रमाणे आपण त्यांना देतो.
हम्म, हम्म. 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 मग सर बाजारात जास्त खरेदी म्हणजे विक्री प्रॉफिटेबल आहे का फार्मवरून जास्त बरोबर विक्री होते?
नाही, फार्मवरून.
फार्मवरून जास्त नफा भेटतो.
हो. बाजारामध्ये न्यायचं म्हणजे त्यांना खर्च आला,
हम्म, हम्म.
खर्च आला तेवढा आहे. आणि जे व्यापारी असतात ते कुठले असतात, आपण त्याचं कॉन्टॅक्ट कसं साधलेला आहे?
व्यापारी आजूबाजूचे गावातलेच असतात म्हणजे, आणि बऱ्याच जणांना आमचं 2 वर्षापासून असल्यामुळे बऱ्याच जणांना माहिती पण आहे आमच्या फार्मवरती बोकडं भेटतात, मग ते सारखी चक्कर मारत असतात आमच्याकडे.
सर तुम्ही मला सांगितलं की सर तुमच्याबरोबर तुमचे 2-3 भाऊ आहेत, तुम्ही सोबत हा इथं फार्म आहे, पलीकडे एक फार्म आहे, असं ह्या बाजूला एक फार्म आहे, तर किती फार्म आहेत सगळी?
हो. हो हो. आमच्या आता सध्या 5 फार्म आहेत.
5 फार्म आहेत, 5 भाऊचे 5 फार्म आहेत.
हो हो.
तर प्रत्येक फार्मवर 20 ते 30 बोकडं आहेत.
प्रत्येक फार्मवरती 20-25 असे प्रमाणात बोकडं आहेत.
तर तुम्ही ते 5 जणांनी केलं म्हणजे एकीचं बळ म्हणतो आपण, त्याचा काय फायदा झाला तुम्हाला एकी असल्यामुळे काही?
हो हो, झाला ना आम्हाला फायदा. कसं म्हणजे आम्हाला बोकडं आता म्हणजे कसं कुणाला समजतं कुणाला नाही समजत, म्हणजे अशा हिशोबाने आम्ही कुणाचीही जरी खरेदी करायची असली बोकडं किंवा दुसरं जरी काय करायचं असलं तरी आम्ही सगळं म्हणजे विचारून एकमेकाला करतोय. बोकडं जरी खरेदी करायची जरी असली तरी आम्ही सगळे सोबत असतो.
म्हणजे एकीच असल्यामुळे तुमची खरेदी तुम्हाला कमी पैशात भेटते व विक्री साठी जास्त अडचण येत नाहीत.
हो, अडचण येत नाही. हो
तर सर तुमचं आपण तुम्ही मत्स्यपालन सुद्धा करता, शेती करता, शेळीपालन करता, बोकड पालन करता, आधुनिक करतात.
हो हो
तर सरांनी सांगितलं आपण मत्स्यपालन केलेलं आहे, तर त्याची थोडी माहिती सांगा, आपण त्या विषयावर लवकर व्हिडिओ बनवू.
हो. आम्ही मच्छीपालन केलंय. तर आमचं आम्ही पिल्ला आणताना 2 रुपयाला प्रतिनग असं एक पिल्लू आणलं होतं. तर ते आता 6 महिन्यामध्ये आमचं जवळजवळ 700 ते 800 ग्रॅमचा एक मासा झालेला आहे.
त्याची विक्री किती आली, किती होईल
त्याची विक्री आता त्याची 90-100 रुपये जागेवर जाते.
जाते का? ते कुठून खरेदी केले ते आपण मासे?
आता हे मत्स्य बीज आम्ही भिगवणवरून आणलं होतं. आता याची मत्स्य खरेदी पण आम्ही भिगवणच्याच मार्केटला करतो.